सौदामिनी -सावत्र पण मायेचं. संध्याकाळची वेळ होती. नगरजवळच्या जुन्या वाड्यात आजही एक खिडकी उघडी असायची, सौदामिनींची खिडकी. वय 60 पार केलेलं, केस पांढरे, पण चेहऱ्यावर विलक्षण तेज. ती एकटी राहत होती, गावात फारसं कुणाशी बोलत नसे, पण जेव्हा कुणी चुकून तिच्या दरवाज्यापाशी आलं, तेव्हा तिचं कोवळं बोलणं मनात घर करून जायचं. गावात नवं कुटुंब आलं होतं, आदित्य, नम्रता आणि त्यांची 10 वर्षांची मुलगी आर्या. वाड्याच्या शेजारीच त्यांनी नवीन घर घेतलं होतं. आर्या फार खेळकर, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच गंभीरपण होतं. तिचे आई बाबा सतत तिच्यात खोटं हसू भरवायचे, पण तिच्या डोळ्यांत सतत एक प्रश्न असायचा, खरं प्रेम म्हणजे काय? एका दिवस तिचा चेंडू थेट सौदामिनींच्या खिडकीत पडतो. ती लाजत लाजत दरवाजाजवळ जाते आणि हळूच वाजवते. सौदामिनी दरवाजा उघडतात. काही क्षण आर्या तिच्याकडे बघते. चेंडू, मी, तो. सौदामिनी हसतात. ग बाळा, नको घाबरूस. हा घे तुझा चेंडू. आणि ये बघ, तुला एक गोष्ट सांगते. आर्या आत जाते. सगळी खोली पुस्तकांनी भरलेली, एक छोटीशी श्रीमंती आणि खूप साऱ्या जुन्या आठवणी. त्या दिवसानंतर आर्या रोज येऊ लागली. तिच्यासाठी गोष्टी, हसणं, कोवळं गाणं, आणि मध्येच सौदामिनी तिला केसांतून हात फिरवून म्हणायच्या, आई असते ना बाळा, ती अशीच असते. नम्रता आधी थोडी अस्वस्थ झाली. रोजची मुलगी त्या वृद्धेकडे काय करते याचा तिला विचार सतावत होता. एक दिवस तिनं थेट विचारलं, माफ करा, पण माझी मुलगी रोज इकडे येते. तुम्हाला काही त्रास तर नाही ना? सौदामिनी शांत हसून म्हणाल्या, त्रास? ती तर माझ्या रिकाम्या आयुष्यात एक श्वास घेऊन आलीये. नम्रताच्या डोळ्यांत प्रश्न होता. ती थोडं धाडस करत म्हणाली, तुमचं मूल नाही का? सौदामिनी काही क्षण गप्प राहिल्या. मग हळू आवाजात बोलू लागल्या. मुलगा होता. नाव सिद्धार्थ. मी त्याची सावत्र आई होते. पण त्याच्या जन्मदात्री आईने त्याला टाकून दिलं होतं. तेव्हा मीच त्याला जीव लावला. त्याचं शिक्षण, आजारपण, खेळ, सगळं. पण एक दिवस त्याला कुणीतरी सांगितलं, ती तुझी खरी आई नाही. त्या दिवशी त्याच्या डोळ्यांमधली माया मावळली. तो बोलला, तू माझी खरी आई नाहीस, आणि निघून गेला. तो दिवस माझ्या आयुष्याचा मृत्यू होता. नम्रता अवाक झाली. तिच्या तोंडातून शब्दच फुटेनात. सौदामिनी अजूनही शांत होत्या. म्हणून जेव्हा आर्या आली, तेव्हा वाटलं, एखादी जीवाला बिलगणारी माणूस परत आलंय. त्या रात्री नम्रता आदित्यला सगळं सांगते. दोघंही गप्प होतात. दुसऱ्या दिवशी आदित्य आणि आर्या पुन्हा वाड्याजवळ जातात. आर्या हसून सौदामिनीला मिठी मारते, माझी मिनी I. सौदामिनींच्या डोळ्यात पाणी तरळतं. अनेक वर्षांनी पुन्हा कुणीतरी आई म्हणालं होतं, आणि त्यात शंका नव्हती, फक्त शुद्ध माया होती. परतलेलं सावत्रपण. आर्या आता दररोज सौदामिनींकडे जायला लागली होती. चेंडूचं निमित्त कधीच विसरलं गेलं होतं. आता निमित्त होतं प्रेमाचं. मिनी आजींचं घर म्हणजे तिच्यासाठी दुसरं जगच होतं. तिथं नुसती माया होती, शिकवण होती आणि एक आईसारखी ऊब होती, जिला तिच्या घरात जागा नव्हती.
एक दिवस सौदामिनी तिला लाडात म्हणाल्या, "आर्या, एक दिवस तुला माझ्या एका गोष्टीकडे नेईन. माझं गुपित आहे तिथं." आर्याचं डोळं चमकलं. "कुठं ग मिनी?" "हळूच दाखवेन, पण वचन दे, घाबरणार नाहीस." त्या संध्याकाळी सौदामिनी तिला वरच्या जुन्या खोलीत घेऊन गेल्या. तिथं एक जुना लोखंडी कपाट होतं. त्यातून त्यांनी एक पिवळसर, थोडंसं फाटलेलं पत्र काढलं. "हे पत्र माझा सिद्धार्थ गेल्यावर लिहिलं होतं मी. पण ते त्याच्यापर्यंत पोचवलंच नाही." आर्या एकटक त्या पत्राकडे बघत होती. सौदामिनी थरथरत्या हाताने वाचायला लागल्या. "सिद्धार्थ, तू मला आई नाकारलंस. पण मी तुला कधीच नाकारलं नाही. तू रडताना, तुला ताप आला होता तेव्हा, तू पहिल्यांदा शाळेत गेला होतास, सगळ्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. मी तुला जन्म दिला नाही, पण माझ्या आयुष्याचं कारण तू होतास. एक दिवस तू परत येशील असं वाटतं. तुझी आई, ज्याला तू सावत्र म्हणालास." आर्या गप्प होती. तिच्या डोळ्यांत पाणी. "मिनी, तो तुला का नाही समजला? तुला खूप प्रेम करत होतीस त्याच्यावर." सौदामिनी नुसत्या हसल्या, "कधी कधी नशीब ऐकायला तयार नसतं, बाळा." त्या दरम्यान शहरात एका कॉर्पोरेट कंपनीचा मोठा मीटिंग होता. त्यात प्रमुख म्हणून आलेला सीईओ सिद्धार्थ शरद देशमुख. अब्जोंच्या प्रॉपर्टीचा मालक, पण त्याच्या चेहऱ्यावर एक रिकामेपणा होता. मीटिंग झाल्यानंतर एक पत्रकार त्याला विचारतो, "सर, तुमचं बालपण कोठं गेलं?" सिद्धार्थ गप. क्षणभर विचार करून उत्तर देतो, "एक वाडा होता, तिथं मी राहायचो. माझ्या शेजारी एक बाई होती, सौदामिनी. ती मला माझ्या आईसारखीच, खरं तर आईच होती." तेव्हा दुसऱ्या पत्रकाराने खेकसून विचारलं, "हो का? मग तुम्ही तिला सोडलंत का?" सिद्धार्थला प्रश्न बाणासारखा लागतो. मनातल्या खोल दुखऱ्या जागेला कोणी खोलून टाकलं. त्याने लगेच गाडी घेतली. कोणालाही न सांगता तो त्या गावात परत गेला, जवळपास 25 वर्षांनंतर. संध्याकाळची वेळ. सौदामिनी अंगणात बसून आर्याच्या संगतीने गजरा करत होत्या. तेवढ्यात रस्त्यावरून एक गाडी येते. थांबते. दरवाजा उघडतो आणि तो उतरतो, सिद्धार्थ. आर्या काही समजायच्या आधीच सौदामिनींचे हात थरथरायला लागतात. चेहऱ्यावर अविश्वास, डोळ्यांतून अश्रू. "आई," सिद्धार्थने शांतपणे म्हटलं. आर्या थबकते, "आई?" सिद्धार्थ जवळ येतो. "हो, माझी आई. मी सोडून गेलो, पण ती माझं प्रेम नाही सोडलं." सौदामिनी उभी राहतात. त्यांच्या पायांत त्राण नसतो. तरी त्या पुढे येऊन त्याला मिठीत घेतात. "सिद्धार्थ, तू आलास, आता मला मरावंसं वाटत नाही. आई, मी फार उशीर केला. मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. पण मी समाजाच्या बोलण्याला बळी पडलो." त्या क्षणी आर्या दोघांकडे पाहते आणि हळूच सौदामिनीला बिलगते, "मला कळलं ग, सावत्र म्हणजे काय. खऱ्या आईपेक्षा अधिक प्रेम करणारं." त्या रात्री वाड्यात दिवे लखलखत होते. वर्षांनी त्या घरात पुन्हा माणसं होती, हसणं होतं आणि आईपणाचं खरं मूल्य परत साजरं होत होतं. अखेरचं पान. सिद्धार्थ त्या दिवसानंतर सौदामिनींसोबत जवळपास आठवडाभर राहिला. त्याने त्याचं मुंबईतलं सगळं काम काही दिवसांसाठी थांबवलं होतं. आर्या आणि नम्रतासुद्धा त्याच्या आणि सौदामिनींच्या नात्याच्या नव्याने सुरू झालेल्या प्रवासाला साक्ष बनून जगत होत्या.
त्या वाड्याला वर्षानुवर्ष जे शांततेचं ओझं होतं, ते आता हलकं झालं होतं. सौदामिनी पुन्हा हसत होत्या. पण त्या हसण्याच्या मागे आता एक शांत समाधान होतं, ज्याची त्यांना इतकी वर्ष वाट पाहावी लागली होती. एका दुपारी सिद्धार्थ त्यांच्या पायाजवळ बसला होता. त्याने त्यांचा हात हातात घेतला. आई, मी एक मोठा माणूस झालो, पण तू जिथं थांबली होतीस, मी तिथंच पुन्हा यावं लागलं. तुला जेव्हा मी नाकारलं, तेव्हा मी स्वतःचं आयुष्यच नाकारलं होतं. सौदामिनी थोडंसं डोळे मिटून म्हणाल्या, मुलं कितीही मोठी झाली, तरी आईचं अंगण त्यांच्यासाठी कायम उघडच असतं. तू परत आलास, ह्यापेक्षा मोठी संपत्ती माझ्यासाठी नाही. पण मला एक गोष्ट करायची आहे, सिद्धार्थ म्हणाला. काय बाळा? मी माझ्या नावावरची एक ट्रस्ट सुरू करणार, सौदामिनी मातृनिवास. जिथं अशी अनेक मुलं आणि अशा अनेक आई, बहिणी असतील, ज्या रक्ताचं नातं नाही, पण जीवाचं नातं जपतात. सौदामिनींच्या डोळ्यांत अश्रू आले. माझं नाव, तुझं नाव आता फक्त माझ्या आठवणींत नाही, तर जगात दररोज कोणाच्या तरी आयुष्यात माया बनून उतरावं, असं वाटतंय. पुढच्या काही महिन्यातच सौदामिनी मातृनिवास सुरू झालं. एक छानसं छोटंसं घर, जिथं अनाथ मुलं आणि त्यांना प्रेम देणाऱ्या स्त्रिया, सावत्र नाही, सावलीसारख्या माया देणाऱ्या. सौदामिनी आता तिथं राहत नव्हत्या. त्यांची तब्येत हळूहळू खालावत होती. त्यांना एका रात्री अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. सिद्धार्थ, नम्रता, आर्या सगळे त्यांच्याभोवती होते. आई, काही सांगायचं आहे का? सिद्धार्थने हळू विचारलं. सौदामिनी हळूच आर्याचा हात पकडतात. ही मुलगी माझ्यासारख्या कुणाला तरी पुन्हा आई म्हणेल आणि हेच माझं आयुष्य पूर्ण झाल्याचं समाधान देईल. त्यानंतर त्यांनी डोळे मिटले. श्वास एकसंध थांबला. चेहऱ्यावर हसू होतं, अपूर्ण न राहिलेल्या नात्याचं, परत मिळालेल्या प्रेमाचं आणि सावत्र या शब्दाला दिलेल्या नव्या अर्थाचं. एक वर्षानंतर सिद्धार्थ आणि नम्रता सौदामिनी मातृनिवास च्या उद्घाटन सोहळ्याला आले. आर्या स्टेजवर उभी होती. तिच्या हातात सौदामिनींचा एक फोटो होता. आज मी जे आहे, ते मिनीमुळे. त्यांनी मला आई म्हणजे काय असतं ते शिकवलं. त्यांचं नाव आता या घरात आहे, पण त्या प्रत्येकाच्या हृदयात राहतील. तिने फोटोला एक छोटासा गजरा लावला आणि एकटक म्हणाली, तू सावत्र नव्हतीस, तू माझी खरी आई होतीस. समाप्त. एकांश.